ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक रोड परिसरामधील जेल रोड या ठिकाणी एका तरुणावरती प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये तरुणाचा मृत्यू झालाय. त्याचा आणखी एक साथीदार गंभीर जखमी आहे. त्याला उपचारांसाठी बिटको रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलाय. जुन्या भांडणाच्या कुरापत काढून रितेश डोईफोडे आणि त्याच्या मित्रावरती प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये रितेशचा मृत्यू झालाय तर त्याचा मित्र जखमी झालाय. रितेशचा मृतदेह जिल्हा रुग्णालयामध्ये आणल्यानंतर रितेशच्या नातेवाईकांनी आणि मित्रांनी या ठिकाणी गर्दी केली होती. त्यामुळे पोलिसांचा मोठा फौजफाटा जिल्हा रुग्णालयामध्ये तैनात करण्यात आलाय. विशेष बाब म्हणजे हत्या करणारा स्वतः नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये जाऊन पोलिसांना शरण आलाय. याबाबत नाशिक रोड पोलीस अधिक तपास करत आहेत. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.